बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा गुरुवारी आजरा येथे संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याला आमदार सतेज पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच लोकसहभागातून साकारलेल्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पणामुळे केवळ परिसरातील गिरणी कामगारांचेच नाही तर तमाम शिवप्रेमींच्या स्वप्नांचे देखील पूर्ती झाली असल्याचं प्रतिपादन आमदार पाटील यांनी यावेळी केलं.